संघटनेचे अध्यक्ष अतुल भाऊ खूपसे पाटील आपल्या सोबत आहेत. काल भाऊ तुमच्यावर अ, करमाळ्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला अ, दूध अभिषेक केल्याबद्दल मॅडमच्या.
एका बाजूने एक चांगल्या अधिकाऱ्याला सपोर्ट म्हणून त्याचं मनोधैर्य खचू नये अशा व्यक्तीला, म्हणजे एक लाडकी बहीण म्हणून सरकार म्हणतं त्या पद्धतीने एका लाडक्या बहिणीला महाराष्ट्रभरातून आपण वेगवेगळ्या माध्यमातून प्रतिक्रिया बघताय तुम्ही की एखादी मुलगी आपल्यातली करमाळा तालुक्यातली असू द्या किंवा माढ्यातली असू द्या, एस पी झाली, हजारो पुस्तकांचं वाचन केलं आणि गरिबीतून एखादी अधिकारी होते आणि केरळसारख्या ठिकाणी जाऊन नोकरी करत असेल आणि तशा मुलीवर जर एखादा प्रसंग घडत असेल की बाबा त्या ठिकाणच्या उपमुख्यमंत्र्यांनी दम देणं, त्या ठिकाणच्या गुंडांनी वेढा टाकणं आणि काम करण्यापासून रोखणं आणि मानहानी होणं, एस पी सारखे अधिकारी आहे तिची प्रचंड अशी मानहानी झालेली आहे. मग त्या अंजना कृष्णांच्या व्हिडिओ पाहिल्यानंतर मला तिच्यात एक माझी बहीण दिसली, तिच्यात मला माझी मुलगी दिसली आणि म्हणून मला त्या ठिकाणी त्यांची बाजू उचलावी वाटली की बाबा एका बाजूने सत्तेचा माज आणि सुळसुळाट असणारी लोक, सत्तेच्या जीवावर काही करणारी लोक, मग आपण छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचतो, महापुरुषांचा इतिहास वाचतो आणि सर्वसामान्यावर ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस कोणतरी एक भाऊ म्हणून उभा राहिला पाहिजे. म्हणून अंजना कृष्णाच्या पाठीमागं माझ्यासारखा एक छोटा भाऊ म्हणून मी त्यांच्या पाठीमागं उभा आहे.
अ, तुमच्यावर गुन्हा दाखल केले, राजकीय दबाव टाकला असं आणि गुन्हा दाखल केला असं वा- वाटते का? आणि तुमच्यासोबत किती जणांवर गुन्हा दाखल झाला?
आता अधिकाऱ्यांची बाजू घेत असताना मी तिथं एक बाबा दुग्धभिषेक केलेला आहे. कमला भवानीच्या मंदिरात आरती केली, दुग्धभिषेक केला. तिथं काय आपण पोस्टर फाडायचं आंदोलन केलं नाही, पोस्टरला दूध घालायचं आंदोलन केलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी पोलिसाच्या एका मोठ्या अधिकाऱ्यासाठी आंदोलन करत असेल तर नक्कीच तुम्हाला सांगतो पोलीस स्वतःहून गुन्हा दाखल करणार नाहीत, त्यांच्यावर वरून कुठून तरी दबाव आहे. म्हणजे एका बाजूने चोर सोडून संन्याशाला फाशी, ज्या बाजूने ज्या ठिकाणी मोठ्या मोठ्या गुंडगिरी करणारे ज्या गुन्हा दाखल होत नाही तिथं आंदोलन करावं लागतं. पण एका प्रामाणिक अधिकाऱ्यासाठी, एका I P S अधिकाऱ्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं, संघटनेतली पोरं जर आंदोलन करत असतील ती बी गांधीगिरी मार्गाने, अशा ठिकाणी गुन्हा दाखल होणं हे महाराष्ट्राचं नवं भारताचं दुर्दैव आहे.
आमदार अमोल मेटकरी यांनी D Y S P Anjana madam यांच्यावर जात काय ती विचारले.
आता परत एकदा सिद्ध झालं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जातीयवादी पार्टी आहे. तुम्ही बघा, अमोल मेटकरीने जे पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर एकच दिवसात युटर्न घेतला. आता मेटकरी सारख्यांना तर आम्ही बोलणारच नाही, पण आपण एखाद्या भगिनीला कशा पद्धतीने बोलतो, काय बोलतो, म्हणजे प्रत्येकच वेळेस तशी गोष्ट नसती की जी तेवीसच्या बॅचमधली एक चांगली हुशार आणि गरिबीतनं पुढं आलेली शिकलेली अशी अधिकारी आहे आणि तिची जात विचारणं म्हणजे अ, अमोल मेटकरी जातीयवादी आहे आणि मग अ, त्या पद्धतीनं अमोल मेटकरी असेल किंवा जे गुंडाला समर्थन करणारे राष्ट्रवादीतले अनेक नेते असतील, मग मला अ, सर्वसामान्य सोशल मीडियात बघणाऱ्याला एक आव्हान करायचंय की त्याच्या खालच्या कमेंट वाचा तुम्ही, मेटकरीला कशा पद्धतीनं लोक बोलतात. बाजारू हजार दोन हजारात भाषण करणारा मी म्हणत नाही, पण लोक म्हणतात दहा हजारात भाषण करणारा. भाषणासाठी लोकांनी त्याला स्टेजवर घेतला, अजितदादांनी स्टेजवर घेतला, आमदार केलं आणि नेत्याला कुठंतरी अं, गुदगुल्या व्हावेत, गोड वाटावं, मी कसा माझा पट्टा आहे वाटावं म्हणून असं पत्र देणं हे तुम्हाला सांगतो आपल्या महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. अशा अमोल मेटकरी सारख्याचा आम्ही निषेध करतो.
हर्षवर्धन गाडे, करमाळा, सोलापूर माझा.